मागच्या व्हिडिओत आपण Uzbekistan च्या बुलेट ट्रेनने पोहोचलो होतो समरकंदला आणि आपण या ऐतिहासिक शहराला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मी समरकंदवरून पुन्हा आलोय ताशकेंदला आणि आज आपण Uzbekistan मधील बर्फाच्छादित डोंगर रांगा एक्सप्लोअर करणार आहोत. व्हिडिओ इंटरेस्टिंग राहणार आहे, सो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यार, आपल्या हक्काचा मराठी चॅनल आहे, सो चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला बघूया Uzbekistan ची विंटर वाईब कशी येते. राम राम मंडळी, uzbekistan सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. आता मी आहे माझ्या हॉस्टेलमध्ये आणि आता आपण जाणार आहोत Chimgan माउंटेन्सला. ताशकेंदपासून जवळपास 80 किलोमीटर दूर आहे. बघूया नेमके तिथे जाऊन आपल्याला काय बघायला मिळतं ते. तिथपर्यंत जायला ट्रान्सपोर्टेशन पण शोधायचं आहे अजून. मित्रांनो, सेंट्रल आशियाच्या प्रवासादरम्यान काही कारणास्तव मला मराठीत व्हिडिओज नाही बनवता आले, सो त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. पण तरीसुद्धा माझा अनुभव जसाच्या तसा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तर चला मग निघूया आजच्या ॲडव्हेंचरला.
तो भाई यार निकल पड़े हैं हॉस्टल से और अभी यहाँ पे एक छोटा सा सुपर मार्केट है. कल एक्चुअली मैं वहाँ पे गया था तो वहाँ पे मैंने थोड़ी इंक्वायरी की थी Chimgan के बारे में, तो उन्होंने कहा कि वहाँ पे हमें सस्ते में टैक्सी मिल जाएगी. तो अभी वहीं पे जा रहे हैं और देखते हैं कि वहाँ पे जाके क्या सीन होता है. लेकिन अभी मेरे साथ में दो भाई लोग हैं, दोनों दुबई से एक्चुअली, लेकिन है वो पाकिस्तान से, वो प्रॉपर पाकिस्तान से, लेकिन दुबई में रहते हैं.
जी खुर्शीद। अस्सलाम। हाँ जी। जी भाई, जी भाई, जी बिल्कुल।
तो खुर्शीद भाई और तौसीफ भाई, तो यार दोनों हमारे साथ चलने वाले हैं आज, और आज हम तीनों लोग जाएंगे Chimgan को एक्सप्लोर करने.
तो भाई
ये ऐसा कुछ अभी बाहर का कुछ नज़ारा है, धूप नहीं है और ठंडी भी खास इतनी लग नहीं रही है, लेकिन ठंडी तो है भाई, -2 अभी है, तो सही है.
-2 है।
फायनली एक नाशिककर आणि दोन पाकिस्तानी दुबईकर निघाले चिमगनच्या दिशेने. अप्रॉक्स 1.5 ते 2 तास लागणार आहे आम्हाला Chimgan माउंटेन्सपर्यंत पोहोचायला. आणि या प्रवासासाठी आम्ही पे केले जवळपास 4 लाख सोम, जे आपल्या भारतीय रुपयांमध्ये होतात अप्रॉक्स 2640 रुपये. 2 दिवसांपूर्वी ताशकंद शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी झाली होती, त्यामुळे रस्त्याच्या कडेला हा सगळा असा बर्फ तुम्ही बघू शकता.
तो भाईजान कैसा लग रहा है?
बहुत ज़बरदस्त, बहुत ज़बरदस्त। हम बहुत खुश है कि आप हमको मिला है और हम लोग इकट्ठे इंशाल्लाह चला जाएंगे और आप भी अपना जो है ना एक्सप्लोर कर रहे हैं और हम भी एक्सप्लोर कर देंगे।
Thank you. Yes, exactly, right,
तो हमें बहुत खुशी हुआ कि आप हमें मिले हैं।
same here भाईजान, same here.
Thank you so much, I really appreciate you man, I
Thank you so much.
Vishal भाई का
really appreciate you.
Yes, thank you.
Channel subscribe करो भैया, सही है।
हाँ प्लीज़। हाँ तो हम सबको रिक्वेस्ट कर रहे हैं कि हाँ पाकिस्तान,
देखो इंडिया पाकिस्तान
Yes,
हाँ
दोनों एक साथ जा रहे हैं एक्सप्लोर करने।
हाँ जी।
exactly.
मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे येणारे व्हिडिओज अजून जास्त इंटरेस्टिंग असणार आहेत. आणि शक्य झाल्यास मला इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा, कारण तिथे मी चांगल्या चांगल्या पोस्ट टाकत असतो ना. आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलो होतो आणि बाहेरचा नजारा खूपच सुंदर होता. छोट्या छोट्या टेकड्या होत्या आणि त्यावर थोडा थोडा पांढरा शुभ्र बर्फ. It was so beautiful. ड्रायव्हरने 5 मिनिटांसाठी गाडी थांबवली, सो बाहेर उतरून थोडा थंडीचा फील घेण्याचा प्रयत्न केला आणि एकदम फ्रेश एअर आणि ऑसम व्ह्यू. त्या पुढच्या डोंगरावर जायचं आपल्याला आणि त्यासाठी अजून अर्धा तास लागणार होता. जसं जसं पुढे जात होतो तसं तसं बर्फाचं प्रमाण वाढत होतं.
फायनली 2 तासाच्या या अफलातून प्रवासानंतर आम्ही पोहोचलो चिमगन माउंटनला. अतिशय सुंदर असा सीन होता. मोठे मोठे डोंगर आणि त्यावर पांढरी शुभ्र अशी बर्फाची चादर. So mesmerizing. You know what, माझा इथे येण्याचा अजिबात काही प्लॅन नव्हता. सकाळी अचानक ब्रेकफास्टला माझी या दोन मित्रांशी भेट झाली आणि लगेच डिसाईड केलं की चला चलूया चिमगनला आणि आमचा निर्णय अतिशय योग्य होता. बघा ना निसर्गाचं सौंदर्य, एक नंबर. जसं जसं डोंगरावरती चढत होतो तसा बर्फात पाय जास्त रुतत होता. सध्या इथलं तापमान होतं -15 डिग्री सेल्सिअस. चिमगन पर्वत हा uzbekistan च्या ईशान्य भागात राजधानी ताशकंदपासून साधारण 80 ते 90 किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. हा पर्वत पश्चिम तियानशान पर्वतरांगांचा एक भाग असून उगाम चाटकाल राष्ट्रीय उद्यानात याचा समावेश होतो.
ना स्पासिबा, रखमत.
Спокойнее, братан.
No thank you.
एक गोष्ट यार खूप भारी वाटत होती की इथे अजिबात क्राऊड नव्हता. सगळे बर्फ बघायला स्वित्झर्लंड आणि युरोपात जातात. या बाजूला सहसा कोणीच येत नाही आणि जिथे शक्यतो कोणी जात नाही मी तिथेच जातो. सो माझ्यासाठी ही प्लेस एक नंबर होती. हा रिजन अजून बराच अनटच्ड आहे, पण तुम्ही कधी हिवाळ्यात ताशकंदला आलात ना तर चिमगन बिलकुल पण मिस करू नका.
ओ भाई,
चला थोडा अजून वरपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया. भारतात असताना देखील मी बऱ्याच ठिकाणी बर्फाचा अनुभव घेतलाय, पण इथे गर्दी नसल्याने निवांत एक्सप्लोर करता येत होतं आणि बर्फ पण खूप स्वच्छ आणि पांढरा शुभ्र होता. पुढच्या प्रवासात देखील आपल्याला बराच बर्फ बघायला मिळणार आहे. सो प्लीज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका लाईकने, एका सबस्क्राईबने मला मोटिवेशन मिळतं आणि मी अजून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मनापासून प्रयत्न करतो. थोडा थोडा स्नोफॉल चालू झाला होता, खूप बारीक होता, माहित नाही कॅमेऱ्यात दिसतोय की नाही. आणि आमचा ड्रायव्हर पण आहे ना, फुल एन्जॉय करत होता.
ये भाई यार ड्राइवर है अपना और मस्त वो भी एंजॉय कर रहा है. कम, वाह नाइस. <laughs> खराशो खराशो.
जवळपास 45 मिनिटं पांढरा शुभ्र बर्फाच्या सानिध्यात क्वालिटी टाइम स्पेंड केल्यानंतर आता आपण निघणार आहोत एका लेककडे. charvak lake म्हणून इथे एक सरोवर आहे. सो बघू तिथे पण जाऊन आपल्याला काय कसा नजारा बघायला मिळतो ते. चिमगनपासून जवळपास 11 किलोमीटर लांब ही लेक होती आणि गाडीतून दिसणारं निसर्गाचं ते विहंगम दृश्य लय भारी.
Charvak लेकच्या बेसपर्यंत तर पोहोचलो होतो, पण खाली लेकपर्यंत जाण्यासाठी तिकीट होतं आणि तिकिटाची कॉस्ट होती 50,000 उझबेकी सोम पर पर्सन. आम्ही गाडी पार्क केली आणि ड्रायव्हरचं पण तिकीट काढलं, कारण तो लोकल होता इथला. सो कोणत्याही देशात एखादा लोकल व्यक्ती सोबत असला ना तर कधीही चांगलं.
хорошо। <laughs> और भाई यहाँ से देखिए नज़ारा ऐसा कुछ दिख रहा है, तो हम थोड़ा नीचे जाएंगे फटाफट से। और मैंने यार भाई को इंसिस्ट किया कि भाई चलो 1-1.5 किलोमीटर ही नीचे है, तो <laughs> मेरे साथ चल रहे हैं।
हाँ जी चलो। हाँ जी, क्यों नहीं यार, पठानों से दोस्ती किया हुआ है यार।
<laughs>
दुश्मनी और दोस्ती क़यामत तक होगा भाई। यानी पठान के साथ दोस्ती और दुश्मनी ये क़यामत तक होता है।
सही बात है।
अभी हम इनका पीछा नहीं छोड़ेगा, अगर ये छोड़ रहे हैं तो छोड़ दो, कोई मुश्किल नहीं है।
<laughs> हम भी नहीं छोड़ेगा, नहीं हम बिल्कुल नहीं छोड़ेगा, हम आपके पीछे पीछे, हम आपके पीछे पीछे दुबई आएगा।
हम आपको एक्सप्लोर करेगा पाकिस्तान में इंशाअल्लाह।
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात कोणीच नाहीये इथे, फक्त आम्ही चौघच जण आहोत. लिटरली प्रायव्हेट टूर सारखं फील होतंय आणि आजूबाजूचा परिसर तर आउटस्टँडिंग, सो ब्युटिफुल. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा. आपल्या हक्काचा मराठी चॅनल आहे, सो चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. चला पोहोचू लेक जवळ. लेकच्या किनाऱ्यापर्यंत जायला रस्ता सापडत नव्हता, कारण चारही बाजूने बर्फ होता आणि त्यातही ब्लॅक आईस. ब्लॅक आईस खूप जास्त डेंजर असतो, त्यावरून पाय सटकण्याचे चान्सेस खूप हाय असतात. सो कधी पण बर्फाळ प्रदेशात प्रवास करताना ना नेहमी पांढऱ्या आणि जाड बर्फावरती पाय ठेवायचा प्रयत्न करा. जुगाड करून कसा बसा ब्लॅक आईस पार केला आणि निघालो तळ्याच्या किनाऱ्याकडे. What a beautiful view man, एक नंबर. मित्रांनो, व्ह्यू कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चिमगन माउंटेनला येत असाल ना तर या Charvak लेकला पण भेट द्यायला विसरू नका, कारण हिवाळ्यामध्ये असा तुम्हाला सुंदर नजारा इकडे बघायला मिळणार आहे. किनाऱ्यापर्यंत जाणं थोडं ट्रिकी होतं, बर्फात यूज होतील असे शूज असणं खूप गरजेचं आहे. या अशा बर्फाच्या छोट्या कपारीतून पाणी वाहत होतं. फायनली कसा बसा पोहोचलो लेकच्या किनारी. ही माझ्या मागे बघू शकता Charvak lake. भारी वाटतं इथे येऊन. शहरातील दगदगीपासून, प्रदूषणापासून, गोंगाटापासून दूर, खूप दूर, निसर्गाच्या कुशीत, जिथे आहे फक्त ताजी हवा आणि मोकळा श्वास. Can't explain it in words.
आप क्या कहना चाहोगे जो इंडिया से आ रहे हैं, पाकिस्तान से आ रहे हैं, बांग्लादेश से आ रहे हैं यहाँ पे घूमने के लिए?
मैं तो ये रिकमेंड करेगा कि आप ताशकंद आकर अगर ये आप ना देखो तो it's means आपने कुछ नहीं देखा है।
सही बात है,
इतना खूबसूरत जगह है, ये नज़ारे देखो। अगर जिसको ठंड पसंद है तो दिसंबर जनवरी ये तो उनके लिए परफेक्ट है। अगर गर्मियों के सीज़न में आप आएगा तो बर्फ़ नहीं होगा, लेकिन ये लेक अवेलेबल होगा।
बहुत सही रहेगा
बहुत ज़बरदस्त ठंडा पानी है और ये -9 टेम्परेचर है right now, so you can enjoy very well.
जी, बिल्कुल।
तो भाई प्लेस कैसी लगी आपको?
जबरदस्त, एकदम मस्त.
मस्त लगी, मज़ा आया?
आज के पैसे वसूल हैं इस राइड से, पूरे वसूल हैं।
पूरे वसूल है ना? सही है।
हाँ <laughs> सिर्फ उधर
हम तो सिर्फ चिमगन आने वाले थे, लेकिन और एक प्लेस हमने कवर कर ली,
जबरदस्त, बहुत मजा आया. और दिल तो राज़ी चक्कर ला कला कला सिर्फ पैसे घटे।
<laughs> Tashkent, Chimgan, Samarkand, Bukhara,
Uzbekistan, Tashkent, Samarkand historical place थे, Bukhara historical place थे, बुखारा शरीफ. और समरकंद की खुदा दे नेक मल چې حضرت دانیال علیه السلام قبر هم دی پیغمبر، اور 18 میټر لمبایي ده.
किवा जी
او تاشکند new city ده. دا ډیم و ډېره مزه وکړه یار، ډېره مزه. نو آئے چکر لگائیں और खुद को टाइम दो यार.
बिल्कुल। तो जितने भी भाई देख रहे हैं इंडिया से, हाँ
मैं 120 का टाइम दे रहा हूँ, तुम भी दो यार.
निघतोय आता परत ताशकेंटच्या दिशेने. आता भूक लागली यार, बघू रस्त्यात काही खायला मिळतं का ते. जाता जाता रस्त्यात एका ठिकाणी फ्रूट स्टॉल दिसला, म्हटलं थांबू, बघू कोणतं फळ येते. या फळाला आपल्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. त्यातच इथे स्नोफॉल पण चालू झालाय आणि अचानक थंडी पण खूप वाढली आहे.
नाशपाती, इसको हम पश्तो में नाशपाती बोलते हैं।
नाशपाती, ओके। भाई बहुत ही ज़बरदस्त है, पूरी स्नोफॉल हो रही है, हाथ जम रहे हैं, लेकिन यार काफ़ी सही लग रहा है।
इसलिए मैंने आपको
एकीकडे रसरशीत फळांचा आस्वाद घेत होतो आणि दुसरीकडे वरून बर्फ पडत होता. Lovely combination.
हाँ जी, ओहो, स्नोफॉल हो रहा है और ये हमारे गांव में ये होता है।
कैसा लग रहा है?
मैं इन्हें ये हमारे लिए सरप्राइज हो गया कि हमको जो है ना ये इतने पहाड़ के ऊपर और ये मिलना, ओ हो हो, नेमत से क्या कि जो है ना ये हमारे लिए हर चीज़ से बढ़िया है यार, बहुत मज़ा
नेमत है, नेमत है.
सही है।
आया यार।
बर्फवृष्टीचा जोर वाढला, सो आम्ही देखील निघालो ताशकेंटच्या दिशेने. अशी काही उझबेकिस्तानच्या या कडाक्याच्या थंडीतली आमची डे ट्रिप होती. तुम्हाला माझा हा आजचा प्रवास कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी ऑडियन्स पर्यंत देखील पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया परत अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Tashkent, Uzbekistan. Jai Hind, Jai Maharashtra.